नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहता मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रानुसार खामगाव हे रजत नगरी म्हणून ओळख जाणारे शहर आहे. पहा रजत नगरीच्या शहराची दुरवस्था. अग्रसेन चौकापासून महिला कॉलेज किंवा नॅशनलकडे जाणाऱ्या मध्ये समोर समोर हे मोठे खड्डे पडलेले दिसत आहे. टू व्हीलर, थ्री व्हीलर चालवताना दिसत आहे. या खड्ड्यामुळे जीवाला इजा होऊ शकतो किंवा अपघात होऊ शकतो. म नगरपालिका याकडे दुर्लक्ष करत आहे.
हे खड्डे लवकर लवकर कारण इथं ए के नॅशनल हायस्कूल आणि विद्यार्थ्यांना थोडं चांगलं होईल माझ्या मते.
पहा एका नागरिकाचा बैत मायभूमी न्यूजवर.
एवढंच आहे.
अपघाताची संभावना आहे. खामगाव शहरामधील अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे. इथून आज शालेय विद्यार्थी जा जाणं येणं करत आहे आणि अत्यंत गर्दी या रस्त्याने असते. स्थानिक प्रशासन झोपेच्या अवस्थेत आहे आणि आज रोजी या खामगाव शहरातील महत्त्वाच्या रस्त्यांमधून जर एखादा अपघात झाला तर याला जबाबदार कोण? म्हणून लवकरात लवकर ही बाब लक्षात घेऊन या रस्त्याची व्यवस्था लवकरात लवकर करण्यात यावी, एक नागरिक म्हणून असे माझे आवाहन मी मायभूमी न्यूज चॅनलला करत आहे.